तारकर्लीला, तारकर्ली माहिती, तिथला समुद्र माहिती, पाच मिनिटावर ज्याचं घर आहे तो पण सायकल घेऊन येतो आहे. तोपर्यंत मला सायकल वगैरे काही येत नव्हती. हां, मग मी जिद्दीने, अरे बापरे, आणि मला विचारायच्या माझ्या मैत्रिणी वर्गातल्या, अगं तू चालत येते, सायकल वगैरे नाही घेऊन येत आहे. काही शिक्षक आवडीचे होतात, काही अगदी खास मैत्रिणी होतात, जिवलग होतात. ते सगळं सोडायचं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची. म्हणजे हे असंच दहावी नृत्यकला सादर करणे, गावातील गणपती उत्सव असा असू दे, रामनवमी उत्सव, हक्काने लोकं येऊन घरी बसायचे. आमची मुलं आहेत, आमची मुलं तिथे स्टेजवर परफॉर्म, बातम्या वाचतो की व्यसनं सगळं त्या दृष्टीने चालू आहे. तर त्या तिकडे तुमचं तुमचं आयुष्य नको बरबाद करू. तुम्ही तुमचं फ्युचर बघा, आईवडिलांकडे बघा, तुमची फॅमिली बघा.
नमस्कार. Aapli Sindhunagari news channel प्रस्तुत आणि माय माहुली महिला सबलीकरण संस्था यांच्या सहयोगाने नारी रुपेण संस्थिता या आपल्या पर्व दुसऱ्या मुलाखत मालिका कार्यक्रमात तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत पौर्णिमाताई उर्फ अनुष्काताई चव्हाण. या मालवणच्या पर्यटन व्यावसायिकसुद्धा आहेत. सामाजिक विविध संस्थांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे आणि आज आपण त्यांच्याशी या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताच्या मालिकेत काही संवाद साधणार आहोत. अनुष्काताई, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार सुयोगदादा.
अनुष्काताई, तुम्ही आता मालवण, तुमचा आधी प्रवास म्हणजे तुम्ही आज उद्योजिका किंवा सामाजिक संस्थांमध्ये अतिशय सक्रिय सहभाग असणाऱ्या म्हणून गेली वीस वर्ष ओळखल्या जातात जवळपास. विविध सामाजिक संस्थांच्या अगदी शिरोधारी, अगदी अग्रपदी तुम्ही काम केलेलं आहे. हे सगळं, ही सगळी आताची ओळख आहे, तुम्हाला सगळे लोक ओळखतात. त्याच्या पूर्वीच्या म्हणजे तुमचं बालपण कुठे गेलं आणि कसं केलं?
सर्वप्रथम नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि अंबेमातेच्या चरणी अशी प्रार्थना करते की तिची कृपादृष्टी आपल्या सर्वांवरच, तुम्हावर, आम्हावर, सर्वांवर राहू दे. बालपण माझं म्हणाल सुयोगजी तर वडील पोलीस खात्यात असल्यामुळे असं आनंदात बागडत सगळ्याच ठिकाणी शाळा बदलत गेल्या, जागा बदलत होत्या. आणि वडीलही कसे तेव्हा म्हणजे शिस्तीचेही होते, प्रसंगी धाकही होता आणि म्हणजे फणसासारखे, बाहेरून काटेरी आतून प्रेमळ आणि तेवढेच म्हणजे जॉली पर्सन होते ते अगदी. आणि अजूनही तसेच आहेत. आणि असं प्राथमिक शिक्षण घेता घेता महाविद्यालयीन जसं आमचं शिक्षण येऊ घातलं तेव्हा माझं मूळ गाव हे तारकर्ली असल्यामुळे, नेटिव्ह प्लेस तारकर्ली असल्यामुळे मग आम्ही मालवणला स्थायिक झालो. म्हणजे पुढच्या शिक्षणासाठी, कॉलेजच्या शिक्षणासाठी म्हणा, म्हणजे तेव्हा वडिलांनी असं ठरवलं की आता जर कुठे बदली झालीच तर मी मूव्ह होईन, म्हणजे मी जाईन, पण तुम्ही इथेच राहून शिक्षण पूर्ण करा.
पंच्याण्णव शहाण्णवचा काळ होता तेव्हा तुम्ही मालवणमध्ये तुम्ही स्थायिक म्हणूया, कारण तुम्ही मूळ इथल्याच आहात, पण त्याच्या आधी तुम्ही चिपळूण म्हणा किंवा सिंधुदुर्गालगतचे जे काही भाग आहेत तिथे तुमचं बालपण गेल्यानंतर जेव्हा तुम्ही पंच्याण्णव शहाण्णव साली इयत्ता दहावीत तुमच्या मालवणमध्ये आलात, तेव्हा मालवण, कारण तुम्ही सुट्टीत मालवणला यायचात ते वेगळं आणि आता कायमस्वरूपी मालवणला आलात, त्यावेळी तुमची एक त्यावेळी बालिका म्हणून भावना काय होती?
ॲक्च्युली बघितलात ना तुम्ही तर मला अजूनही आठवतं आहे, सुट्टीमध्ये मालवणचा विषयच नाही. म्हणजे गणपती दिवाळीला आलो की आम्ही गावी तारकर्लीला, तारकर्ली माहिती, तिथला समुद्र माहिती, आणि सुट्ट्या संपल्या की आम्ही जिथे पप्पांची हे चालू असायचं, ऑफिसर म्हणून जे काही काम चालू असायचं तिथे. असं मालवण मी पहिल्यांदा जेव्हा मी इथे दहावीला आले तेव्हा मालवण बघितलं आणि खूपच म्हणजे माझ्यासाठी इन्स्पायर होतं. इथे बघितलं तर तेव्हा क्रेज सगळ्यांच्या सायकल, म्हणजे अगदी पाच मिनटावर ज्याचं घर आहे तो पण सायकल घेऊन येतो आहे. तोपर्यंत मला सायकल वगैरे काही येत नव्हती हां. मग मी जिद्दीने अरे बापरे, आणि मला विचारायच्या माझ्या मैत्रिणी वर्गातल्या, अगं तू चालत येते, सायकल वगैरे नाही घेऊन येतेस. मग त्याच्यामुळे मग मला इथे आल्यानंतर मी सायकल वगैरे शिकले. का लक्षात, म्हणजे अशा खूप छान गोड आठवणी आहेत.
मी ते प्रेक्षकांना मुद्दाम सांगू इच्छितो, मी ही जी आहे त्यांना आठवण सांगितली पंच्याण्णव शहाण्णव सालची, पौर्णिमाताई माझ्याच वर्गात होत्या, आम्ही एका बॅचमेट असल्यामुळे तो त्यांचा काळ स्पष्टपणे आठवतो. आणि हा जो बदल असतो खूपदा, मी हा एक प्रश्न विचारू इच्छितो की मुलांना इथून तिथे जाताना थोडंसं ॲडजस्ट, मुलींना सगळ्याच गोष्टी आहेत, शारीरिक असतील मानसिक असतील, त्यावेळी तो बदल करणं, एका वेगळ्या ठिकाणून माहोलमधून तुम्ही एक शहरी माहोलमध्ये मालवणच्या आलात, सगळंच वेगळं होतं. अशी ते टोपीवाला हायस्कूल, परत ते शाळेचं एक नाव वेगळं होतं, ती एक वेगळा औरा होता, वलय होतं, मग ते ती ती कशी तुम्ही त्यावेळी हाताळलात?
खूप खूप कठीण होतं हां. म्हणजे अगदी पप्पांची बदली व्हायची, एखाद्या शाळेत दोन वर्ष तीन वर्ष गेली, तिथले शिक्षक आवडायला लागले, मैत्रिणी जमल्या की अरे बदली झाली, पुन्हा दुसऱ्या ठिकाणी, पुन्हा नवीने सुरुवात. म्हणजे असंच अगदी नववीपर्यंत हेच व्हायचे. म्हणजे नववीला अक्षरशः मी रडलेले. म्हणजे माझी राकू पाटकर हायस्कूल ही शाळा होती तेव्हा वेंगुर्ल्यामध्ये असताना, आणि खूप छान शिक्षक वगैरे. आणि आप आपलं कसं एखाद्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतो आपण, जम बसत जातो किंवा काही शिक्षक आवडीचे होतात, काही अगदी खास मैत्रिणी होतात, जिवलग होतात, ते सगळं सोडायचं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची. म्हणजे हे असंच दहावीपर्यंत राहिलं. आणि त्याच्यानंतर मात्र आम्ही मालवणला इथे स्टेबल, म्हणजे आता जो गोतावळा माझा आहे, म्हणजे ज्या काही असंख्य मैत्रिणी आहेत, अगदी ऐंशी ऐंशी वर्षाच्या हळदणकर काकूंपर्यंत त्या मैत्रीणच म्हणते मी त्यांना, तर त्या तिथपासूनच्या आहेत.
म्हणजे आता तीस वर्ष जवळपास तुम्ही एका ठिकाणी ती तुळस आपण म्हणूया ती आपण आज रुजली आहे. आता तुमच्या आपण युवा अवस्थेकडे येऊया. सिंधुदुर्ग कॉलेज, सका पाटील सिंधुदुर्ग कॉलेजमध्ये असताना, कारण आजचा जो काळ बघितला शैक्षणिक किंवा सांस्कृतिक काळ आहे तो त्यावेळी नव्हता. मग त्यावेळी जी सांस्कृतिक मग त्यावेळी तुमच्या तुमची जी आत्ताची पर्सनॅलिटी आहे जी डेव्हलप झालेली आहे, मग त्यावेळी ती ती पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी त्या पाच वर्षाच्या काळात म्हणजे अकरावी बारावी टोपीवाला हायस्कूल असेल, त्यानंतर बारावी नंतर तेरावीचा आपण पुढचा जो भाग आहे तेरावी चौदावी पंधरावी या दरम्यान तुम्ही काय काय केलं?
ॲक्च्युली कसं आहे, तुम्ही म्हणताय की ती पर्सनॅलिटी डेव्हलप कशी झाली, मुळातच पर्सनॅलिटी तशीच होती. कारण मी नववीपर्यंत असताना नृत्य हा माझा आवडीचा विषय, तिथपर्यंत मी केलेले. पण कसं झालेलं, प्रत्येक वेळी जी काही पप्पांची बदली व्हायची, मी तिथे त्या ठिकाणी स्टेबल व्हायला मला वेळ जायचा, त्यामुळे त्या पर्सनॅलिटी मी नाही बाहेर आणू शकले काही कारणास्तव. आणि तरीही काय व्हायचं, माझं जे गाव आहे तारकर्ली, तिथे मात्र मी हक्काने वर्षातून दोनदा जे काय असेल माझी नृ नृत्यकला सादर करणे, गावातील गणपती उत्सव असा असू दे, रामनवमी उत्सव, हक्काने लोकं येऊन घरी बसायचे, आमची मुलं आहेत, आमची मुलं तिथे स्टेजवर परफॉर्म करणार, छान करणार, नाच. मग तिथे मी माझी कला सादर करायची. त्याच्यातूनच जुळून आलं पुढे योग, म्हणजे योगा आवड झाली, आवडायला लागलं. आणि एज्युकेशन म्हणाल तर कसं, पप्पांनी पहिल्यापासून म्हणजे <clears throat> डोक्यात घातलेलंच होतं त्यांच्या काही त्या जेव्हा ते असं आम्हाला बालपण आमचं असं काही काटकसरीत किंवा असं नाही गेलं, सगळं आम्हाला हवं होतं ते, कारण वडील अर्थातच पोलीस अधिकारी म्हटल्यावर हवं ते मिळत गेले. पण देताना प्रत्येक वेळी ते आम्हाला ना काही वेळी त्यांच्या बालपणाच्या गोष्टी सांगायच्या की का आपल्या मुली ओतू नये, मातू नये, मिळते म्हणून कसंही त्यांनी वावगं वागू नये. त्यांच्या काही गोष्टी असायच्या आमच्या बाबतीत सांगायची की त्यांनी कसे दिवस काढलेले आहेत, एक वेळेचं कधी कधी अन्न मिळायचं नाही, मोठं कुटुंब तेव्हा, आजोबाही पोलीस खात्यात होते तरीसुद्धा खाणारी दहा तोंडं, म्हणजे परवडायचं नाही अक्षरशः, क किती वर्ष त्यांच्या पायात चप्पलं नव्हती. म्हणजे ते ऐकता ऐकता असं मोठं झालं, त्यामुळे मनावर हे बिंबलेलंच होतं की आपल्याला बा पुढे जाऊन काहीतरी चांगलं एज्युकेशन घ्यायचं आहे. त्यांनी असं नाही सांगितलं तू हे कर किंवा तू तेच कर, पण चांगलं एज्युकेशन घ्या, स्वतःच्या पायावर राहा, ठाम तुम्ही शिका, सक्षम व्हा, हा त्यांचा विचार होता. आणि वेळोवेळी ते तसं मार्गदर्शन करायचे. म्हणजे माझे पप्पा पप्पा कमी आणि माझा पहिला मित्र हे माझे वडीलच असं.
आता एक थोडा ग प्रश्न की पोलिसांची मुलगी असल्याने म्हणजे खूपदा असं प्रशासकीय अधिकाऱ्याची किंवा पोलिसांची मुलगी असल्याने असं कोणी सामाजिक दडपण वगैरे असं कधी जाणवलं का?
नाही, सामाजिक दडपण वगैरे तसं काहीच नाही जाणवलं. कारण तशी मी मोकळी ढाकळी पहिल्यापासूनच, जिथे जाईन तिथे मैत्रिणी गोळा कर, बी फ्रँक पहिल्यापासूनच, तुम्हालाही माहिती आहे असं, मित्रपरिवार, मैत्रिणींचा परिवार असं, त्यामुळे सामाजिक दडपण वगैरे असं काहीच नाही जाणवलं कधी.
आणि त्या दरम्यान आपण म्हणजे सामाजिक दडपणासोबतच आपण म्हणतो एक जबाबदारी असते की कुठल्याही गोष्टींच्या बाबत, तशी एक कशी जाणवली का?
हां, जबाबदारी म्हणाल तर एक नेहमी ते डोक्यात असायचंच की बाबा आपण एक आपण एका पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहोत, तर त्याला शोभेचं वर्तनच आपल्याकडून किंवा तसं काम किंवा तसं समाजामध्ये आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या आईवडिलांसाठीही काहीतरी आपण केलं पाहिजे, म्हणजे ही एक भावना मनात पहिल्यापासूनच होती.
नंतर मालवण तारकर्लीतून गाडी वळली आडवणकडे, म्हणजे मी तुमच्या विवाहाच्या दरम्यानच्या काळामध्ये येतो आहे. श्री अवधूत चव्हाण ते सुद्धा एक समाजोभिमुख व्यक्तिमत्व म्हणून अवधूतजी हे प्रसिद्ध होते त्यावेळी. त्यांचासुद्धा उमेदीचा काळ होता. त्यावेळी त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये तुम्ही त्यांना कशी साथ दिलीत आणि त्या उमेदीच्या काळामध्ये तुमचा कसं त्यांच्याशी, मी जेव्हा आपण आजचा विचार करतो तेव्हा आज अवधूत अनुष्का हे आता एक समीकरण आहे, पण त्यावेळी ते समीकरण कसं जुळून आलं?
ॲक्च्युली कसं झालं, एका वळणावर अवधूतजी मला भेटले आणि मतं जुळली, विचार जुळली आणि मी एक माझ्या लाईफमध्ये एक कोइन्सिडन्स झालेला होता, म्हणजे ऐन युवा उमेदीच्या काळामध्ये असं झालेलं होतं की माझी काही स्वप्न होती एक पी एस आय ऑफिसर म्हणून किंवा पोलीस खात्यात, म्हणजे ती एक पप्पांची खाकी वर्दी किंवा युनिफॉर्म अजूनही मला त्याच्याबद्दल खूप प्राऊड फिलिंग आहे आणि ती माझ्या अंगावर असावी असं मला वाटायचं. आणि युवावस्थेत असताना मगाशी ते राहून गेलं सांगायचं, खूप मी प्रयत्न त्याच्यासाठी, म्हणजे खूप जेवढं काही एन सी सीचे कॅम्प म्हणा, दहा बारा कॅम्प केले, B cert C cert exam दिली, सगळं केलं, कारण मला ते व्हायचं होतं. जे आपल्या भारतातल्या पहिल्या I P S Kiran Bedi, त्या म्हणजे त्यां त्यांच्या ह्याने मी खूप प्रभावित होते आणि मलाही ते सगळं असं, आणि त्याच्यातून केली जाणारी समाजसेवा ह्याने मी खूप इन्स्पायर होते, म्हणजे तसं आपण काहीतरी करावं असं. पण काय झालं की सगळंच आपल्याला होतं तसं नाही जुळून येत. ग्रॅज्युएशन कंप्लीट होता होताच एक कोइन्सिडन्स असं झाला घरात की आईला सिव्हिअर अटॅक आणि वडील तेव्हा पी एस आय म्हणून मुंबईला, आणि पूर्ण जबाबदारी एक मुलगा म्हणून त्यांचा मुलगाच मी वडिलांचा माझ्यावर पडली. आणि जवळजवळ मी एक दीड वर्ष त्या कोशातच होती. म्हणजे तिचं मग ते अँजिओप्लास्टी तेव्हा इथे असं इझिली नव्हतं, मुंबईला नेऊन अँजिओप्लास्टी, तेव्हा निदान झालं की बाबा हार्ट अटॅक आल्या लगेच अँजिओप्लास्टी नाही, इथेच कळलं होतं आम्हाला, तेव्हा हॉस्पिटलही नव्हतं झाटियांचं, तेव्हा लिमिंगकडे ॲडमिट केलेलं होतं आणि झाटी डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली होती, मला अजूनही आठवतं आहे ते. आणि मी लिटरली सगळं तिला ॲडमिट करण्यापासून प्रोसेस, आणि तेव्हा इथे कोणच नाही, बाबा माझे मुंबईला असं, आणि सगळं ते हँडल करून पप्पांना फोन केलं की असं असं झालं, तुम्ही ताबडतोब या म्हणून असं. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडताना तिचं हिमोग्लोबिन कमी, त्यामुळे लगेच आम्ही अँजिओप्लास्टी करू शकत नव्हतो, तीन महिने घालवले. त्याच्यानंतर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर पुन्हा चार महिने घालवून तिची बायपास झाली. मग तिची काळजी, कारण डॉक्टरनी सांगितलेलं सहा महिन्यात काहीही होऊ शकतं पेशंटचं. मग तिचं पथ्य पाणी, औषधं गोळ्या, तिचं जेवण दुपारचं, रात्रीचं, घरात लागणारं जे काय सामान असेल, बहिणीपाठी शिक्षणाच्या, मग मी ते करिअर आणि सगळंच डोक्यातून,
आणि ऐन टी वाय होतं त्यावेळी.
हां, सगळंच बाजूला, सगळंच बाजूला. आणि मी पूर्णपणे म्हणजे पहिली मेन आपली आई, तर आपण पुढे जाऊन जे काय असेल ते, आणि तीच जर नसेल तर मग असं. आणि त्या ह्याच्यातून स्वतःला गुरफटून घेतलेलं. आणि जेव्हा ती स्टेबल व्हायला लागली असं दोन वर्षात तिची इच्छा की माझ्या मुलींची बाबा लवकर लग्न झाली पाहिजे, चांगले पर्सन त्यांच्या लाईफमध्ये आले पाहिजेत आणि त्यांची मुलं त्यांच्या ह्याच्यावर अक्षता टाकली की मी मोकळी झाली. मग तिची इच्छा म्हणून मग आम्ही आणि त्याच्यात अनवधानाने अवधूतजी माझ्या लाईफमध्ये आले.
मग जेव्हा तुम्ही चव्हाण झालात, म्हणजे कुबलच्या चव्हाण झालात, तिथे पण संस्कृतीचा बदल होता आणि तिथे माणसांचा, कारण थोडंसं तुमच्या जीवनामध्ये ठीक आहे तुम्ही तारकर्लीला जायचात तेव्हा माणसांचा गोतावळा असायचा, पण इथे थोडंसं यांचा मित्रपरिवार आणि ह्यांचा जो व्यवसाय की स्वतः ते विविध प्रकारच्या आपण काय म्हणू योजनांची माहिती लोकांना देणे, आर्थिक योजनांची असेल किंवा आपल्या जीवन विमा संदर्भात असेल, अशा देताना मग त्यावेळी त्यांनी तुम्हाला सोबत घेतलं का की कधी असताना की चल जाऊ जाऊया आपण, मग मी काय करतो ते बघायला वगैरे, किंवा तुम्हाला कधी वाटलं का की ते काय करतात ते बघायला जाऊया?
ॲक्च्युली कसं आहे ना, कठीण असं गेलं नाही, कारण माहेरही माझं एकत्र कुटुंब, सासरही मिळालं एकत्र कुटुंब. त्यामुळे माणसं कशी आपण जोपासायची, सांभाळायची, नाती कशी जपायची हे मुळातच बालकडू म्हणजे बाळकडू आपण म्हणतो ते मिळालेलंच होतं. आणि ज्या क्षेत्रामध्ये ते होते त्या क्षेत्रातच आमची ओळख झालेली होती, तिथेच विचार मतं जुळलेली होती. त्यामुळे हा प्रश्नच नाही तू माझ्यासोबत ये म्हणण्याचा. आम्ही दोघं एकमेकांच्या सोबतीने, म्हणजे मी म्हणणार नाही की ते माझ्या पाठीशी किंवा मी त्यांच्या पाठीशी, आम्ही एकत्र एकमेकांचा हात पकडून सोबतीने चालत होतो, वाटचाल करत होतो आणि अजूनही करतो आहे.
या दरम्यान तुम्ही लायन्स क्लब ही एक मोठी जबाबदारी, म्हणजे एक आंतरराष्ट्रीय अतिशय गंभीरपणे काम करणारी एक संस्था, ज्या काही संस्था आहेत त्याच्यापैकी एक संस्था म्हणजे लायन्स क्लब, की ज्याला एक वेगळी डिग्निटी आहे, त्याच्या कामाला कार्यपद्धती वेगळी आहे, कार्यशैली वेगळी आहे. जेव्हा तुम्ही त्याच्याशी जोडले गेलात ते आणि त्यामध्ये तुम्ही सक्रिय राहिलात किंवा सक्रिय, त्यात आधी पहिल्यांदा सक्रिय का व्हावं असं वाटलं? कारण वेगळं आहे नुसती मदत करणं किंवा एखाद्या कार्यक्रमाला जाणं वेगळं आणि लायन्स किंवा तशा संस्थांची तशा क्लब्सची एक शिस्त वेगळी असते, मग तिथे तर कसं जावं असं वाटलं?
ॲक्च्युली काय झालं आहे की हे मुळातच समाजकार्य किंवा आपण काहीतरी करायचं, आपल्या पायावर उभं राहायचं हे मुळातच असल्यामुळे अवधूतजी जेव्हा त्यांच्या माझ्या विचाराशी साधर्म्य मिळणारा जेव्हा व्यक्ती मिळाला तेव्हा लग्न केलं, सगळं झालं. पण काही झालं की काही वर्ष मुलगा झाला, थोडं संसारात मी जसं की आईच्या वेळी केलेलं स्वतःच्या स्व संसारामध्ये थोडीशी गुरफटून गेली. पण नंतर मग बऱ्याच जणी होत्या अशा आजूबाजूला माझ्या, ज्या चांगल्या माझ्या हितचिंतक मैत्रिणी वगैरे अशा, तर त्या म्हणायच्या, अगं तू एवढी ॲक्टिव्ह आहेस, हुशार आहेस, का नाही थोडं <clears throat> बाहेर पड, स्वतःसाठी जग. मलाही मग जाणीव व्हायला लागली की नाही, थोडं आपण काहीतरी केलं पाहिजे, माझी जे काही आवडी होत्या आवडी त्या जपल्या पाहिजेत, आपण स्वतःसाठी पण थोडंसं बाहेर पडलं पाहिजे. पण बराच वेळ घेतला मी, असं नाही की मुलगा झाला, मी लिटरली सात ते आठ वर्ष घेतली. अगदी मुलगा माझा पहिलीला गेला तेव्हा मात्र मग मी स्वतःला बाहेर प्रेझेंट, म्हणजे लायन्स क्लब असो, स्नेहल भगिनी मंडळ असो, जे ज्या संस्था तेव्हा कार्यरत होत्या आणि मला मी जिथे कम्फर्ट स्वतःला वाटत होते किंवा मी तिथे काहीतरी करू शकते, माझं योगदान देऊ शकते, तिथे मी जॉईन झाले.
मग या दरम्यान जेव्हा तुम्ही आता जो आपला अभिलाषा हे जे आपलं रिसॉर्ट आहे किंवा आपण आपले लॉजिंग आहे, हा पुन्हा एक वेगळाच वळण तुम्हाला मिळालं की व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे तुम्ही एका बाजूने म्हणून की नवरा सेटल्ड आहे, सगळं स्थिरस्थावर आहे, आता घरचं पण छान आहे, अशा वेळी दहा वर्षापूर्वी या क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा पाऊल ठेवलं मग ती हे कशी का पर्यटन व्यवसाय, कारण आजचा विचार करता दोन हजार चौदा साली तो व्यवसाय आजच्यापेक्षाही थोडासा आपण म्हणूया सुरुवातच होती सगळे, आता तो बहरतोय, मालवणमधला असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला असेल, कोकणचा असेल, त्याचे आयाम वेगवेगळे आता येत आहेत, त्याच्या पर्यटन व्यवसायाच्या व्याख्या बदलत आहेत, पर्यटन व्यवसाय हा आणि अपग्रेडेशन खूप आहे. मग ह्या क्षेत्रात तुम्हाला या पर्यटन व्यावसायिक म्हणून उतरूया, हे तुम्हाला कसं म्हणजे हा निर्णय दोघांचा होता की कसा असा, त्याबद्दल तुम्ही सांगावं.
मुळातच आधी काहीतरी आपण करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे मुळातच असल्यामुळे काय झालेलं होतं की याच्या अगोदरही मी आईस्क्रीम पार्लरचा बिझनेस केलेला कोरोनाच्या आधी. एक वर्ष भरडावर माझं फ्रॉस्टी म्हणून आईस्क्रीम पार्लर होतं आणि हा बिझनेस तेव्हा मिस्टर सांभाळायचे आणि मिस्टरांबरोबर मी प्रॉडक्ट बिझनेस मार्केटिंग करायचे. त्याच्याबरोबरीने वडिलांचं वडिलांनी व्ही व्ही आर एस घेतलेली माझ्या पप्पांनी आणि तारकर्लीलाही आमचं दहा रूमचं छोटेखानी होमस्टे आहे. तर पप्पांचं ते सांभाळायचे कारण त्यांचा मुलगा मीच, लक्षात ना. मग त्यामुळे तिथे दहा रूम म्हणजे अगदी तिथे रूम आपण रिसेप्शन म्हणूया, रिसेप्शनपासून किचनमधला हेडकुक मीच, लक्षात. आणि त्यामुळे ते बाळकडू म्हणतात ते तसं आधीपासूनच असल्यामुळे आणि काहीतरी आपण केलं पाहिजे, नुसतं आपण बसून नाही राहू शकत. काहीतरी स्वतःसाठी किंवा ह्याच्यासाठी समाजासाठी किंवा आपण स्वतःच्या पायावर सक्षम असलं पाहिजे हे पहिल्यापासूनच असल्यामुळे अगदी कोरोनामध्ये मी सांगेन तुम्हाला सगळं ठप्प होतं तेव्हा मी माझं माझं स्किल वर्क माझ्याकडे आहे ना, मी केक बिझनेस केला आणि कुठच्याही गोष्टीला लाजणं हा माझा विषय नाही आहे, आपल्याकडे आहे ना आपण करायचं. केक बिझनेस केला, चॉकलेटचे मोदक बोल बनवले आणि ते पुण्या मुंबईपर्यंतही गेले, म्हणजे अजूनही लोकं डिमांड करतात. पण आता हा माझा मेन बिझनेस असल्यामुळे ते सगळं मी बंद केलं. पण दोन वर्ष तुफान, अगदी नारायण राणे आपले साहेब जे आहेत, नारायण राणेराव, त्यांचाही त्यांच्याही बड्डेचा केक मी अगदी कमळातला, म्हणजे माझं एक थिंकिंग, माझं एक लॉजिक वापरून असं ते मी असं केक वगैरे दिलेलं आणि खूप जणांना असं आवडलेलं. आणि ह्या क्षेत्रात मग कसं झालं, टाटा ए हा बिझनेस बिझनेस म्हणण्यापेक्षा जे जे क्षेत्र आहे ज्याच्यातून सोशल वर्क आणि बोथ दोन्ही होतं, म्हणजे अजूनही अवेअरनेस नाही ह्या गोष्टींचा लोकांना, पण तिथेही ॲज अ ॲडवायझर म्हणून मी हे केलेलं आहे, म्हणजे प्रॉपर ते एक्झाम देऊन काय म्हणूया आपण त्याला, हां काम केलेलं आहे, म्हणजे ती जी पदवी असते हां ती घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यावरही मी वर्क करू शकते.
काम केलेलं आहे.
पण हा बिझनेस एक मग हँडल होईना मिस्टरांना, कारण त्यांचं आऊट शेड्यूल बऱ्याच ठिकाणी तीन तीन चार चार दिवस. मग तो पूर्णपणे म्हणाले की तू एक मदत कर की वडिलांचं हे सगळं सांभाळणं हे एक तू बघ आणि जे काही तुझ्या आहेत गोष्टी ज्या तुझ्या आवडीनिवडी निवडी आहेत त्या तू सांभाळ.
यात आपण जेव्हा तुमचे चार पाच टप्पे आयुष्यातले बघितले, म्हणजे तुम्ही दोन बहिणी, त्या म्हणजे तुम्ही मुलगाच आहात, तीन बहिणी, मग या हे जेव्हा टप्पे बघताना एक लक्षात येतं की तुम्ही तुम्हाला बरोबर समजतं की आता कुठेतरी आपल्याला थोडंसं चॅनल बदलायचं आहे, म्हणजे आपण रेल्वेचा ट्रॅक कसा तर तसा एक भाग तुम्ही प्रत्येक वेळी तुमचे जे टप्पे अगदी न लहानपणापासून सांगितलेत. आता आपण समारोपाकडे येतो आहे, तेव्हा समारोपाकडे येताना एक पौर्णिमा किंवा अनुष्का दोन्ही, मी पौर्णिमा काय सांगेल मग सर्वांना एक संदेश म्हणून मी सगळ्यांना म्हणेन की जे बघणारे असतील आपले त्यांना, आणि अनुष्का काय सांगेल, म्हणजे जी माहेरची पौर्णिमा बालपणीची असेल किंवा अगदी युवावस्थेतपर्यंतची, आणि ही काय सांगेल अनुष्का, हे दोन्ही तुम्ही सांगा.
बरं. पौर्णिमा युवावस्थेतील तू विचारतोयस तर मी युवावस्थेतल्या म्हणजे मुलींना म्हणा मुलांना म्हणा, माझं एक माझं मत हा जेन्युअल असं मी सांगू इच्छिते की त्यांनी कोणत्याही कामाला, जसं की माझं एक माझ्या वडिलांचे जे संस्कार होते, कोणत्याही कामाला कमी समजू नका. छोट्या गोष्टीतूनच मोठ्या गोष्टी साध्य होत असतात. त्यामुळे कुठच्याही कामाला कमी समजू नये माणसाने, करत जावं करत जावं. आणि जेव्हा ते तुमचे अथक प्रय प्रयत्न असतात, परिश्रम असतात, तुमची मेहनत असते, तेव्हा म्हणजे वेडं होऊन झपाटून काम केलं पाहिजे आपण, तर मग तुम्हाला जे इच्छित साधायचं आहे ना ते मिळणारच. आणि अजून एक की आता ज्या गोष्टी घडत आहेत, म्हणजे नाही असंच व्हायला पाहिजे होतं, तसंच व्हायला पाहिजे होतं, डिप्रेशनमध्ये जाऊन स्वतःचं लाईफ संपवणं हे चुकीचं आहे. कितीतरी हुशार मुली आपण बघतो जूनमध्ये आपल्या आजूबाजूला घडतात की नाही एवढे टक्के कमी पडले, नाही म्हणजे तुमचं आयुष्य जे देवाने सुंदर दिले तुम्हाला ते तुम्ही असं नाही ना हे करू शकत. म्हणजे त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. आणि आता जे अजूनही युवावर्ग म्हणजे पूर्ण कधी कधी आपल्याला बातम्या वाचतो की व्यसनं सगळं त्या दृष्टीने चालू आहे, तर त्या तिकडे तुमचं तुमचं आयुष्य नको बरबाद करू. तुम्ही तुमचं फ्युचर बघा, आईवडिलांकडे बघा, तुमची फॅमिली बघा, त्या ह्याच्यातून बाहेर पडा तुम्ही. आणि अनुष्का म्हणून मी हे सांगू इच्छिते महिलांना, स्पेशली महिला सगळ्यांनाच, की तुम्ही तुमचं आयुष्य जगा, छान जगा. प्रत्येक ठिकाणी पैसा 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 किंवा ते काम हे काम हे काम नाही आहे असं. पैसाही कमवलं पाहिजे, घरादारासाठी पण केलं पाहिजे, पण तुमच्या स्वतःसाठी एक तास काढा. एक तास जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही करा. एक तास स्वतःसाठी काढून तुम्ही योगा करू शकता, चालणं ठेवू शकता, काहीतरी व्यायाम प्रकार. तुम्ही स्वतः सक्षम, तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जर तुम्ही फिट असाल तर तुमचं कुटुंब, कारण हे सगळं मी अनुभवलेलं आहे आईच्या वेळी. एक बाई जेव्हा कोलमडते घरातली ना, अख्खं कुटुंब त्याच्यामागून पूर्ण डिस्टर्ब होतं. मग काय बाहेर कुठचे सण आणि सूत काय काही काही कशाशी काही देणं घेणं नसतं. त्यामुळे तुम्ही जर सक्षम असला शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आणि आपल्या बरोबरीने आपल्या सख्यांना, आपल्या मैत्रिणींना, जे कोण आपल्यासोबत असतील, आपल्या बहिणी, जे कोण आपल्या फॅमिलीमध्ये असतील, आपल्या आपल्याशी सोबत असतील, त्यांना पुढे घेऊन चला, आनंद द्या, आनंद घ्या.
माझं हेच म्हणणं आहे. आणि आनंद घेण्या देण्यासाठी काही पैसे लागत नाहीत, समाधान मिळण्यासाठी पैसे लागत नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आनंद आणि समाधान घेऊ शकता. आणि माझा जीवनाचा हाच उद्देश, हेच उद्दिष्ट आहे.
खूप छान. हां, तुम्ही मी एक आता आपल्या मुलाखत मालिका संपते आहे तेव्हा सांगतो, हा उल्लेख सुरुवातीला केला नव्हता. नुकत्याच अनुष्काजींच्या मातोश्रींचं निधन झालं आहे आणि त्यानंतर त्यांनी ही आपल्याला मुलाखत या काळात त्या मनस्थितीतून बाहेर पडत सुद्धा त्यांनी एक ती मुलाखत दिली आणि हा पण एक संदेश आहे नकळत, त्यांनी सांगितलेला नाही पण हा मला सांगावासा वाटतो की अशातून पुन्हा निर्माण करणं, पुन्हा जीवन सुरू करणं आणि आईसारखा आधार गमावणं, पालकांपैकी कोणाचाही असेल, आपल्या जवळच्या माणसांचा असेल, सर्वात जवळच्या, मग त्या तिथून काय तुम्ही आता वेळ दिलात, तुम्ही तुमच्या भावना मांडल्यात अतिशय उत्स्फूर्तपणे आणि अतिशय जशास तशा तुम्ही ज्या तुमच्या भावना आहेत त्या तुम्ही पोचवायचा तुम्ही पोचवलेल्या आहेत, त्याबद्दल तुमच्या अगदी मनापासून धन्यवाद.
काही चुकलं असेल तर क्षमा असावी. जर कोणाला काही माझं माझं म्हणणं, माझं मत मांडलेलं जर नाही आवडलं असेल तर मी नक्कीच क्षमा मागते त्यांची. पण खूप खूप आभारी आणि तुम्ही माझ्यापर्यंत आलात, पोचलात आणि माझी मतं किंवा माझं जे काही विचार आहे ते लोकांसमोर आणले, त्यामुळे आपलेही मी खूप खूप आभार. आणि अंबे मातेला अशीच प्रार्थना करेन की आपले सबस्क्रायबर किंवा आपलं चॅनल असं दुनियेमध्ये सगळीकडे पसरो. <laughs>
धन्यवाद. आता जेव्हा आपण स्वतः सक्षम व्हा, आरोग्याकडे लक्ष, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक जबाबदाऱ्या आणि हेच करताना स्वतःला लक्ष देऊन आपण मार्गक्रमण करावं, हा संदेश त्यांनी आपल्याला दिला आहे. अनुष्का, पौर्णिमा अशा दोन्ही भूमिकांमधून सुद्धा त्यांनी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या प्रेक्षकांना त्यांचे विचार हे नक्कीच आवडले असतील. माय माऊली सबलीकरण संस्था, महिला सबलीकरण संस्था मालवण यांच्या सहयोगाने आपली सिंधुनगरी प्रस्तुत या नारी रूपेण संस्थिता या आपल्या एपिसोडचा आता आपण समारोप करतोय. धन्यवाद.